हाय हॅलो, कशा आहात तुम्ही? या माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. बघा, मी चटणीला फोडणी देते. उद्या इडली बनवणार आहे, त्यासाठी तुम्हाला चटणीची रेसिपी दाखवते आणि सांबारची. बघा मी कसं बनवते. हे चटणी करायची. खोबरं आहे, चणे आहेत थोडेसे, डाळ आहेत थोडेशा, मिरची आणि चिंच याचं वाटण करून घेतलं आहे. ओलं खोबरं, चिंच, मिरची याचं वाटण करून घेतलं आहे. आणि हे सांबारसाठी कांदा, टॅमॅटो, हा भोपळा होता माझ्याकडे. तुम्ही शेकट्या शेंगा, भोपळा, परत थोडंसं वांग वगैरे टाकू शकता. माझ्याकडे फक्त भोपळा आहे म्हणून भोपळा टाकते. आणि हा कढीपत्ता दोन्ही याला फोडणीला घेतला आहे. आणि हा सुहानाचा सांबार मसाला टाकणार आहे, सुहाना सांबार मसाला टाकणार आहे. आणि हे चिंच घेतले बारीक करून, गरम केली जराशी. आणि ती चिंचगूळ घेतलं आहे थोडंसं सांबारमध्ये टाकायला. बघा आता मी कशी फोडणी देते तशी माझ्या पद्धतीने तुम्ही सांबार आणि चटणी करा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपण फोडणीला सुरुवात करूया. बघा मग मी कशी फोडणी देते. आता मी कशी फोडणी देते. आता चटणीला फोडणी देते आहे. मग चटणीला फोडणी देते, मग नंतर सांबारला देते. माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा, फोडणी देऊन बघा, चटणी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा आवडली का नाही. बघा तेल टाकते मी थोडं, चटणी जास्त नाही टाकणार, मी तेल थोडंच टाकणार आहे. तेल टाकलं. आता हे मोहरी गरम झालं का ते मोहरी टाकूया. तडतडली का कढीपत्ता टाकूया. मोहरी टाकली, हा कढीपत्ता मस्त फोडणीला सुरुवात आहे. बघा अशी तुम्ही फोडणी देऊन बघा, करून बघा माझ्या पद्धतीची चटणी तुम्हाला आवडली नाही तर मला कमेंटमध्ये सांगा. बघा आता हे खोबरं, मिरची, चिंच आणि थोड्याशा डाळ ह्याचं वाटण करून घेतलं आहे. ओलं खोबरं घेतलं आहे. बघा बघा आता फोडणी देते मी. बघा अशा पद्धतीची तुम्ही करून बघा चटणी कशी वाटते मला नक्की कमेंटमध्ये सांगा, आवडली का नाही ती. उद्या इडली करायची ना मी, म्हणून तुम्हाला रेसिपी दाखवते.
तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी टाका तुम्ही. आम्हाला अशी पातळ लागते. त्याच्यात मीठ टाकायचं. अशी करा, तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी पातळ करा, घट्ट पाहिजे तर घट्ट ठेवा. आम्हाला पातळ आवडते, जास्त घट्ट नाही आवडत आम्हाला. आता ह्याच्यात मीठ टाकूया मस्तपैकी. आता सांबारला फोडणी देऊया, दाखवते. बारीक करूया. कशी वाटली चटणी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता सांबारला फोडणी देऊया. मीठ टाकू आधी, मीठ नाही टाकणार आपण. मीठ टाकूया चवीनुसार. तुम्ही पण असं करून बघा चटणी कशी सांग वाटते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा माझ्या चॅनलला. आता मी सांबारला फोडणी देते, चटणीचं इकडे ठेवते, सांबारला फोडणी देते. सांबारला फोडणी देते. बघा कशी देते बघा तुम्ही, आणि अशी करा माझ्यासारखी. तेल टाकते, 2 चमचे तेल टाकते मस्त. आता जिरं मोहरीची फोडणी देऊया. तेल टाकलं की डाळ आणि ही डाळ टाकूया. तुरीची डाळ घेतली, ती गोठवून घेते मी.
आता आपण मोहरी टाकूया फोडणीला. मोहरी टाकू, मोहरी टाकली, तडतडली का कढीपत्ता टाकूया. तडतडली का आता हा कांदा टॅमॅटो टाकूया. हा कांदा घेतला एक, दोन टॅमॅटो घेतले बारीक. कांदा टाकले, टॅमॅटो पण लगेच टाकूया आणि हे भोपळा पण लगेच टाकूया. चटणी आपली तयार झाली मस्तपैकी. तयार झाली आपली चटणी बघा, मस्तपैकी तयार झाली. आता सांबार बघा, जरा वाफ देऊया मस्त. थोडंसं पाणी घेऊन करपायचं नाही, खाली जळायचं नाही, थोडं पाणी टाकायचं, वाफ देऊया आपण. चटणी झाली आपली. कशी वाटली माझी चटणी सांबार नक्की कमेंटमध्ये सांगा मला. डाळ घेतली तुरीची सांबारसाठी, बघा. माझ्या पद्धतीची सांबार चटणी करून बघा तुम्ही, कशी वाटते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. मस्त मऊ झाला आपला, थोडंसं मऊ होऊन बघा.
कशी वाटली माझी चटणी सांगा मला कमेंटमध्ये. सांबार कसं वाटलं ते सांगा आणि माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा कशी वाटलं, कसं वाटतं ते सांगा, टेस्ट कशी वाटते बघा. आपण परत बघूया. मस्तपैकी झालं आपला सांबार तयार रेडी. चटणी तर झाली रेडी. सांबार बघा मस्त नरम झाला आहे कांदा टॅमॅटो. आता याच्यात आपल्याला मसाला टाकायचा, हळद, सांबार मसाला आणि डाळ टाकायची. याच्यात तुम्ही शेंगा टाकू शकता तिखटाच्या, थोडंसं वांगं टाकू शकता. मी फक्त भोपळा टाकला, माझ्याकडे भोपळाच होता, शेंगा नाही आहे माझ्याकडे तिखटाच्या. बघा तुम्ही असा करून माझ्यासारखं. बघा आता थोडंसं आपण हळद टाकूया, थोडीशी हळद टाकूया, थोडीशी टाकायची. कसं वाटलं माझं सांबार नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला. लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता ही डाळ टाकूया आपण ह्याच्यात आणि नंतर सांबार मसाला टाकूया. बघा माझ्या पद्धतीने करून बघा तुम्ही कसं वाटतं. आता सांबार मसाला टाकूया आपण. हा सुहानाचा सांबार मसाला घेतलाय. अंदाजाने टाका तुम्ही, मी माझ्या अंदाजाने टाकते. माझी क्वांटिटी कमी आहे, तुमची जशी असेल तशी टाका. सांबार मसाला टाकला. थोडासा आपला घरातला मसाला टाकते, चव यायला तिखट नसतो ना, थोडासा टाकते, जास्त नाही टाकते. कलर येईल चांगला आपला. कसं वाटलं सांबार मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही असं करून बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये कसं झालं ते, तुमची पद्धत कशी ती पण सांगा मला. बघा मस्त सांबार झाला आपला. आता याच्यात पाणी टाकायचं, जसं तुम्हाला कसा घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे तसं पाणी टाका. थोडंसं आपण अजून सांबार मसाला थोडंसं टाकूया, बस. आता चिंच गूळ टाकूया.
पाणी टाकते मी आता. आपलं सांबार आता रेडी होईल. जेवढं तुम्हाला पातळ पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता, जेवढं घट्ट पाहिजे पातळ पाहिजे तसं तुम्ही करू शकता. हा मस्त झाला आपला सांबार. आता याच्यात आपल्याला मीठ टाकायचं. तयार झाला आपला सांबार. उकळी आली, एक कड काढायचं. थोडंसं पाणी लागेल. थोडंसं पाणी टाकते, बस. मस्त झाला आपला सांबार. चला तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. कसं वाटलं सांबार मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्याला मीठ टाकायचं सांबारमध्ये, आधी मीठ टाकूया आपण. मीठ टाकूया आपण, चवीनुसार मीठ टाकूया. चला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कसं वाटलं माझं सांबार नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर आपण टेस्ट बघूया मिठाची कसं झालं, मीठ बीठ आहे का बघूया. मस्त झालं आपलं सांबार, छान झालं. उकळ आली का झालं आपलं सांबार रेडी. मस्त झालंय, छान झालंय बघा. पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, मीडियम झालंय. तुम्हाला कसं वाटतं तसं तुम्ही करू शकता, पातळ बिट्ट कसं तुम्हाला आवडतं तसं. आणि शेंगा वगैरे असले तर टाका, शेकट्याचे शेंगा मस्त लागतं. आणि माझ्याकडे नाही आहे आता, पण मी नाही टाकले.
मस्त झाले बघा, उकळ आली आपल्या सांबारला. चटणी पण झाली आपली. असं सांबार करून बघा तुम्ही मस्तपैकी. लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.